नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा जो तुम्ही प्लॉट बघताय तो खरबुजाचा आहे आणि याचा रेट जाग्यावरती शेतकरी मित्रांनो प्लॉटवरती खरेदी करायचा म्हणलं तर व्यापारी सत्तर रुपये किलोनी खरेदी करतात. होय शेतकरी मित्रांनो, सत्तर रुपये किलोनी याचं मार्केट सध्या चालू आहे. अजून रमजानचा महिना चालू व्हायचा आहे, त्याच्या अगोदरच याचा रेट सत्तर रुपये आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हरायटीबद्दल आपण माहिती घेणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट संजय बोडके, सिन्नर, नाशिक यांचा हा प्लॉट आहे. ते शिक्षक आहेत. या प्लॉटसाठी सर्व ट्रीटमेंट हे बजबळकर टेक्नॉलॉजीचं आहे. शेतकरी मित्रांनो, ही जी व्हरायटी बघताय तुम्ही ती मधुमती आहे, नो न्यू सीड कंपनीची. तर शेतकरी मित्रांनो, याची लागवड दोन ओळीतलं अंतर हे चार ते साडेचार फुटाचं ठेवता येतं. दोन रोपातील अंतर हे दीड फुटांनी झिगझॅग सुद्धा करता येतं. हे वेल आहे तो आपल्याला दोरीच्या साहाय्याने, म्हणजे आपण दोडका कारलं कसं वरती आपण दोरीने बांधतो तसं याचा वेल वरती दोऱ्याने बांधावा लागतो. आणि ह्या फळाचं सेटिंग करण्यासाठी हँड पॉलिनेशन करावं लागतं. हँड पॉलिनेशन म्हणजे नराचं नराचे जे परागकण आहे ते मादीमध्ये सोडणं गरजेचं राहतं. ते हाताने करावं लागतं, म्हणजे कापसाच्या साहाय्याने करावं लागतं, फडक्याच्या साहाय्याने करू शकतो किंवा आपण कानातील जो मळ काढतो त्याच्या साहाय्याने सुद्धा हँड पॉलिनेशन केलं तर चालू शकतं. आणि ह्याची विशिष्ट वेळ आहे हँड पॉलिनेशन करण्याची. शेतकरी मित्रांनो, कंपनी या खरबुजाला एक फळ धरण्यासाठी सांगते बरं का. शेतकरी मित्रांनो, कंपनी ही एका वेलीला एक फळ धरण्यासाठी सांगते, पण आपण ह्याच्या अगोदर चार चार फळं एका एका वेलीला धरण्यासाठी सांगितले आहेत. पण शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण सरांना दोनच फळं धरण्यासाठी सांगितले आहेत. म्हणजे कंपनीचं म्हणणं आहे एका फळाच्या वरती धरू नका, तर आपण ह्या फळाला दोन धरलेत. एका फळाचं वजन आता साधारण एक किलोपर्यंत आहे आता चालूलाच, आणि याचं हार्वेस्टिंग म्हणजे तोडण्यासाठी अजून साधारण वीस दिवस बाकी आहेत. म्हणजे ह्या फळाचं वजन साधारण दीड किलोच्या पुढे सहज जाता येतं. या फळाला गोडी ही चौदापासून एकोणीस पर्यंत आहे, म्हणजे बघा गोडी किती आहे. या फळाला खाण्यासाठी सेलिब्रिटी म्हणजे मोठे मोठे जी आपण म्हणतो हिरो हिरोईन त्यांच्या पसंतीच हे आहे, मोठ्या मोठ्या बिझनेसमॅनचं हे आहे. आणि आपण सामान्य लोकंसुद्धा माझ्यासारखी खाऊ शकताय, काय हरकत नाही. आणि खाल्लं तर म्हणजे तुम्ही दिवसभर एक बाईट जर एक जर तुकडा खाल्ला तर दिवसभर त्याची जिभेवरून चव जाणार नाही. शेतकरी मित्रांनो, असं हे खरबूज आहे. या खरबुजाला मधुमती म्हणजे मधुमती या नावाने ओळखलं जातं. तर शेतकरी मित्रांनो, एका वेलीला आपण ह्याच्या अगोदर चार किलोपर्यंतचं म्हणजे फळ खा काढलं होतं, म्हणजे चार फळं धरून एक एक किलोची. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण दोन धरायला सांगितलेत. आणि ही आता जी व्हरायटी बघताय तुम्ही ती आली आहे.
ह्या फळाचा आकार आयताकृती राहतो. वजन पण ह्याचं एक दीड की दोन किलोपर्यंत घेऊन जाता येतं. आतून फळं फुललं तर संत्र्याच्या आकारचं राहतं. ह्याची कातडी जाड राहते, दाट जाळी येते ह्या फळाला. आणि ह्याचा पण लागवडीचा कार्यकाल बी टोचून ऐंशी ते नव्वद दिवसाचाच आहे. आणि ह्याचं म्हणजे जे बाईट, एखादा तुकडा जर आपण दाताखाली धरला तर असं कुरकुरीत राहतो, म्हणजे क्रंचीनेस, एक तर हा क्रंचीनेस म्हणजे भारतातलं एवढं ही दोन व्हरायटी अशा आहेत की एवढ्या गोड आणि चविष्ट ह्याच्या व्यतिरिक्त कोणत्याच व्हरायटी नाही. अगदी बॉबीसुद्धा म्हणजे ह्याच कंपनीचं बॉबी आहे किंवा कुंदन, ह्याच्यापेक्षा ह्याचा चव वेगळीच आहे. आणि शेतकरी मित्रांनो, एका वेलीला आपण सरांना तीन किलोपर्यंतचं म्हणजे तीन किलोचं आपण ॲव्हरेज काढून देणार आहे. एका फळाचं वजन दीड किलो. तर शेतकरी मित्रांनो तुम्हीच बघा, तीन किलो गुणिले सत्तर म्हणजे दोनशे रुपयाच्या पुढे एक वेल गेला. शेतकरी मित्रांनो, ही खरंच संधी आहे, म्हणजे ज्यांचे बॉम्बो हाऊस आहे, नेट हाऊस आहे, पॉली हाऊस आहे त्यांच्यासाठी. पण शेतकरी मित्रांनो, जेवढं सोपं आहे तेवढं एवढं सोपं हे पीक नाही. काय काय शेतकऱ्यांना एक सुद्धा फळ सेट होत नाही. किती जण तरी ह्याच्यासाठी प्रयत्न करून बसलेत, पण बजबळकर टेक्नॉलॉजी, नवीन टन टेक्निक, नवीन तंत्रज्ञान व रिसर्चच्या जोरावरती ह्या फळाला चार चार सेटिंग केलेलं आहे. त्याचं गोडीसुद्धा एकोणीस एकोणीसपर्यंत नेलेली आहे आणि वजनसुद्धा दीड दीड दोन दोन किलोपर्यंत घेऊन गेलेलं आहे. या फळाचं वजन साधारण आता एक किलो आहे. अजून अर्धा किलो जर झालं तर दीड किलोची दोन फळं तीन किलो आणि एका वेलीला दोनशे रुपये एवढं उत्पन्न झालं तर कुठं गेलं शेतकरी मित्रांनो बघा, ही संधी आहे मार्केटची सध्या. आणि शेतकरी मित्रांनो, याचा फायदा घ्यायचा असेल तर तुम्ही या पिकाची लागवड करू शकताय आणि पूर्ण टेक्निक हे बजबळकर टेक्नॉलॉजीचं घेऊ शकताय आणि उत्पन्न वाढवून तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकताय. म्हणजे प्रत्येक वेळेस नेटमध्ये काकडी किंवा शिमला घेण्यापेक्षा ह्या फळाची निवडसुद्धा करा. धन्यवाद.